ब्रेकअपनंतर प्रेमसंबंध पुन्हा ठेवले नाही तर जीवाचं बरेवाईट करून घेण्याची धमकी तरुणानं आपल्या पूर्वाश्रमीच्या प्रेयसीच्या कार्यालयात जाऊन दिली. तेथील तिच्या सहकार्याला शिवीगाळ करून धमकवल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी एका 23 वर्षाच्या तरुणीनं येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी हर्षल भोसले याच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार एका सोसायटीमध्ये 29 जुलै ते 5 ऑगस्ट दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तरुणी आणि आरोपी हर्षल भोसले यांच्यात पूर्वी प्रेमसंबंध होते. त्यांच्यात ब्रेकअप झाला होता. त्यानंतरही हर्षल हा सातत्यानं फिर्यादींच्या इच्छेविरुद्ध तिचा पाठलाग करून पुन्हा प्रेमसंबंध ठेवण्याची मागणी करत होता. तिच्या कार्यालयात येत होता. प्रेमसंबंध पुन्हा सुरू ठेवले नाही तर त्याच्या जीवाचे बरेवाईट करून घेईल अशी धमकी तो कार्यालयात येऊन देऊ लागला. तेव्हा फिर्यादीच्या कार्यालयीन सहकारी मदतीला आला. त्याला हर्षल भोसले याने शिवेगाळ करून धमकावलं. या प्रकारांना घाबरून फिर्यादी यांनी पोलिसांकडे धाव घेतली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक टकले तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.